नगरच्या श्रीरामपूरमध्ये रात्री गुंडाच्या टोळीनं धुडगूस घातलाय. जुन्या वसंत टॉकीज परिसरामध्ये वाहनांची तोडफोड करण्यात आली. नागरिकांना धमकावत घरात जायला सांगितलं. तोंड बांधून आलेल्या सहा ते आठ जणांनी हा सगळा धुडगूस घातलाय. अधिकचे तपशील देतील आपले प्रतिनिधी प्रशांत शर्मा. प्रशांत.
विक्रांत, गेल्या काही दिवसापासून श्रीरामपूर शहरातील जी गुंडगिरी आहे तिने डोकं वर काढलेले दिसून येत आहे. कधी एकमेकांमागे गोळीबार करण्यात पर्यंत मजल गुन्हेगारांची केली आहे. आता सर्वसामान्य नागरिकांच्या मालमत्तेला आणि त्यांनाही टार्गेट केले जात आहे. काल रात्री साधारणतः तीनच्या सुमारास काही गुंडांच्या टोळीने जुन्या वसंत टॉकी परिसरातील उभ्या असलेल्या वाहनांना लक्ष्य केलं, त्यांच्या काचा फोडल्या, त्यांचं नुकसान केलं. हा मोठ्या प्रमाणात आवाज झाल्याने काही नागरिक घराबाहेर आले होते, तर त्यांनाही धमकावत घरात जाण्यास भाग पाडला आहे. एकंदरीतच श्रीरामपूरची जी कायदा व्यवस्था आहे ती आता कुठेतरी पोलिसांच्या हातातून निसटत दिसून येते. रोज एक एक गुन्ह्याच्या घटना घडत आहे. आता पोलीस याबाबत काय ऍक्शन घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र गुन्हेगारांना वेळीच वचक करण्याची गरज असल्याचं नागरिकांकडून बोलले जात आहे.
धन्यवाद प्रशांत दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.